नमस्कार. माझी सर्व लोकांना एक विनंती आहे का सध्या लोक पिकनिकला जात असतात. आता सध्या एक अ, अत्यंत दुःखाची घटना झालेली आहे. अ, लोणावळा येथील एका कुटुंबामधले पाच लोक वाहून गेले. जर तुम्ही कुठे बी पिकनिकवर गेले आणि जिथं पाणीचा स्थान असला तर कधी बी पाणीचे लाटा जास्त येऊ शकतात, म्हणून थोडीशी सावधानी अं, बाळगा. म्हणजे हे पाहते व्हिडिओ.
संसार भोळ्या राणीचा दरबार.
जर तुम्ही असे पर्यटन स्थळवर गेले तर थोडीशी सावधानी बाळगा. म्हणजे कोण तर जेव्हा ते लेकरं वाहत जात वाहून जात असताना कसे आरडत असन, त्यांच्या आईच्या हातातून सुटले असतान तेव्हा ते लेकरं कसे आरडत असन, ती आई कशी आरडत असन, कशी ती लेकरासाठी ती आई कशी करत असन का ते लेकरं हे तुटून गेले हातातून, तो ते वडीलला कसं होत असन तर ते लेकरं, ती बायको, ते घरातले इतके पाच लोक जेव्हा एकच हात वाहून गेले तर त्याच्यात चुमकुले लेकरं कसे करत असन. म्हणून मी महाराष्ट्राची समाजसेविका, मी सगळ्या लोकांना सांगते की जर तुम्ही पिकनिकवर गेले, कुठे बी गेले तर थोडेसे सावधान राहा. म्हणजे असे अचानक या पावसाळ्याचे दिवस आहे, आता अचानक पाणी येऊ शकते, फक्त सावधान राहा तुम्ही. म्हणजे खूप दुःखाची घटना झालेली आहे ही, पाच जणे एका कुटुंबामधले.
कशी काळाची चाहूल.